समर्थ सक्सेस म्हणतं, माझं एक प्रोडक्ट सुंदर आहे, ते प्रोडक्ट वापरून बघ. पण प्रोडक्ट काय करणार? आमचं शरीर त्रिदोषाने बनलेले आहे. तीन दोष आहेत आमच्या शरीराशी संलग्न. कोणकोणते? आपल्या शरीरामध्ये त्रिदोष आहे. हे त्रिदोष जेव्हा साम्य अवस्थेत असतं त्यावेळेला प्रकृती अशी मिळते, कधीच काही दुखत नाही. हे प्रोडक्ट काय करतं, शरीरामध्ये गेल्यानंतर वात दोष जो आहे त्याला बॅलन्स करतं. वात दोष बॅलन्स झाला, ज्या स्नायूंची आखडलेली तुमचे स्नायू आहेत, जे स्नायू तुमचे ड्राय पडलेले आहेत, ज्या स्नायूची तुमचा टोन कमी झालाय त्याला रिबिल्ड करायचं काम करतं, त्याला लवचिक बनवायचं काम करतं, त्यातला वात कमी करतं. आणि मग पॅरास्पायनल मसल जे आखडलेले आहेत ते ज्या वेळेला आपापल्या अवस्थेमध्ये येतात त्यावेळेला मणक्यामध्ये आलेला दाब रिलीज होतो आणि पुढे सरकलेली गादी पुन्हा आपल्या जागेवर येते. हॅलो, येते लक्षामध्ये? इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे. हाडांमधलं कॅल्शियम कमी झालं, हाडांना पोरायसिस व्हायला लागला, हाडं ठिसूळ व्हायला लागली, तर माझ्या याच्यामध्ये आम्ही calcium, boron, silicon, magnesium, potassium सगळं काय दिलेलं आहे ते तुमच्या हाडांची झीज भरायला मदत करतं, हाडांना बळकटी देतं. त्याचबरोबर तुमची जी गादी आहे, तुमचं हे जे सगळं काही आतमधले स्नायूंची जी ताकद आहे त्याच्यामध्ये हाय लेवलचं प्रोटीन्स दिलेले आहेत आम्ही. हे सगळं तुमच्या स्नायूंची ती ताकद निर्माण करतं. तुमची डिस्कसाठी आम्ही याच्यामध्ये जे सायनोव्हियल फ्लुइड आहे तुमच्या बॉडीचं त्याला मेंटेन करणारे काही घटक, काही द्रव्य आम्ही याच्यामध्ये ऍड केलेले आहेत, ते तुमची ती लवचिकता वाढवण्याबरोबर तुमचं ते कार्टिलेज रिबिल्ड करण्याचं पण काम करतं आणि यामुळे तुमच्या आजाराच्या मुळापर्यंत जाऊन आजार बरे करायला तुम्हाला मदत. पण यासाठी नॉर्मल माणसाला साधारण काही दुखत असेल तर त्याने रोज एकच पुडी घ्यावी. झोपेतनं सकाळी उठलं, ब्रश वगैरे झाला की नाश्ता किंवा जेवण करायच्या आधी 5 ते 10 मिनिटं एक पुडी अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करा आणि छानपैकी सेवन करा, त्या माणसाचं साधारण दुखणं जाणार. पण ज्या पेशंटला डॉक्टरांनी ऑपरेशन किंवा असं काही तत्सम सर्जरी सांगितलेली आहे त्यांनी मात्र पहिले 3 महिने सकाळ संध्याकाळ हे औषधी घ्यायचंय आणि त्यानंतर एक वेळा चालू करायचंय. कधीपर्यंत घ्यायचं? जोपर्यंत तुमचं शरीर पूर्णपणे तुम्हाला बरं वाटत नाही तो पर्यंत घ्यायचं. ओके, मग हे कोणी कोणी घ्यायचं? या पृथ्वी तलावरती जेवढेही माणसं आहेत जिवंत आणि जेवढ्या माणसांना असं वाटतं की माझ्या शरीरामध्ये 207 हाडं आणि 360 सांधे जिवंत आहेत आणि मला ते कायमस्वरूपी चांगले ठेवायचे, त्या प्रत्येकाने ते घ्यायचं. ज्याला कोणाला असं वाटतं की मी अमिबासारखा आहे, मला कोणाची कशाची हाडांची गरज नाही, त्यांनी कोणी घेतलं नाही तरी चालेल. संध्याकाळी घ्यायचं. जर एखाद्याला ऍसिडिटी, पित्ताचा किंवा मळमळ उलटीचा असा काही त्रास असेल त्यांनी जेवणाच्या मध्यावर घ्यायचं. हॅलो, अर्ध जेवण झालं की औषधी घ्यायचं आणि पुढचं जेवण करायचं. जमतंय? खूपच एखाद्या माणसाला त्या नॉसिया असेल, नॉसिया म्हणजे काय? मळमळणे, इच्छा न होणे, कडू लागणे, बरोबर आहे की नाही? असे काही असतात ना खरेल माणसं असतील याच्या दोन चार, मला दिसत आहेत ते, पण मी सांगणार नाही. ओके, तर अशा लोकांनी 2 चमचे मध घ्यायचं, त्याच्यामध्ये पुडी टाकायची, त्याचं चाटण बनवायचं, मिक्स करायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं. चालेल? सगळे पर्याय आहेत आपल्याकडे. विटामॅक्स हे बेहतरीन प्रॉडक्ट आहे. ज्या लोकांना मणक्यामध्ये नस दबली जाते, ज्या लोकांच्या हातापायाला मुंग्या येतात, ज्यांचे हातपाय बधीर असतात, ज्यांना पॅरालिसिस सारखे छोटे मोठे स्ट्रोक आलेले आहेत, ज्या व्यक्तीला गरगरतं, मळमळतं, ज्या लोकांना ब्रेन ट्युमर सारखा छोटा मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मेंदू, स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जारज्जू आणि शरीराच्या संवेदना, ओके, सेन्सिटिव्हिटी आणि मोटार ऍक्टिव्हिटी याच्याशी रिलेटेड जो कुठला प्रॉब्लेम असेल त्या व्यक्तीला सक्सेस ऑर्थो बरोबर ही सकाळी एक संध्याकाळी एक गोळी द्यायची. आलं लक्षामध्ये? याच्यामध्ये सगळ्यात मजबूत घटक काय, सगळ्यात एनर्जेटिक घटक काय? अश्वगंधा. अश्वगंधा, अश्व म्हणजे घोडा आणि गंधा, गंध म्हणजे घोड्याच्या मूत्रासारखा स्मेल असणारा हे वनस्पती हे हिमालयाच्या खूप 5-5 6-6 5-5 6-6 हजार चोटीवरती असणारी ही वनस्पती आहे. आणि ह्या वनस्पतीमध्ये अशी ताकद आहे की ही कोणत्याही आजारातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला तुमची प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सगळ्यात बेस्ट मदत करणारा हे घटक आहे. याच्यामध्ये ब्राह्मी जटामासी, तुम्ही तेल लावता डोक्याला, ब्राह्मी तेल, जटामासी तेल, बरोबर आहे की नाही? जटा वाढवण्यासाठी. याचा अर्थ तुमच्या कवटी आणि मेंदूच्या आतमध्ये असलेला, म्हणजे कवटीच्या आतमध्ये असणारा मेंदू यांना प्रेरित करणारा आणि तुमच्या न्यूरॉन्सला डेव्हलप करणारा हे करणारे हे घटक आहे. म्हणून याच्यामध्ये आपण ते ऍड केलेले आहे. शिलाजीत हे एनर्जेटिक आहे. ओके, शतावरी हे पूर्ण अन्न आहे, हे कोणीही घेऊ शकतं. गुडूची ही प्रतिकार शक्ती वाढवणारा, गुडूची म्हणजे गुळवेल, ओके, हे प्रतिकार शक्ती वाढवणारा घटक आहे. आणि अर्जुन म्हणजे ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम तुमची मजबूत आणि सुरळीत करणारा घटक आहे, म्हणून याच्यामध्ये ऍड केलेला आहे. सकाळी एक गोळी, संध्याकाळी एक गोळी, जेवणानंतर. 10 वर्षाच्या पुढे कोणालाही तुम्ही सहज देऊ शकता. 10 वर्षाच्या खाली जर गरजच पडली, कारण हल्ली MND, DMD हे जे आजार आहेत हे कोणत्याही वयात कोणालाही होऊ शकत आहे. आता एवढ्यामध्ये मी लातूरमध्ये पण असे बरेच पेशंट पाहिले, त्याच्यानंतर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असे पेशंट, धाराशिवमध्ये असे पेशंट पाहिले, 5-5 6-6 वर्षाच्या मुलांना शाळेत जाताना खाली एकदा बसला आणि उठलाच नाही, असे प्रकार व्हायला लागलेले. अशा केसमध्ये तुम्हाला एका गोळीचे 2 पार्ट करायचे, एक पुडी सकाळी, एक पुडी संध्याकाळी द्यायची. जॉईंट केअर हा एक प्रोडक्ट इतका मस्त प्रोडक्ट आहे की ज्या लोकांना सांध्यामध्ये कटकट आवाज येतो, ज्या लोकांचं लुब्रिकेशन कमी होतं, ज्या लोकांचं वंगण कमी होतं. बघा, आपण two wheeler, four wheeler, cycle वापरतो, आपल्या घरामध्ये छोट्या मोठ्या मशीनी वापरतो, प्रत्येक मशीनला, अगदी कपडे शिलाईच्या मशीनला सुद्धा तुम्हाला ऑइल टाकावं म्हणून ती सुरळीत, बरोबर आहे की नाही? मग साहेब त्या मशीनला जर सांधे आहेत तर तुम्हाला पण बेरिंगा दिलेल्या आहेत परमेश्वराने. त्या बेरिंगा कायमस्वरूपी चांगल्या राहाव्यात आणि त्या मेंटेन राहाव्यात म्हणून तुम्हाला तिथं ऑइलची गरज आहे. आणि हे ग्लुकोजामाइन नावाचं जे काही प्रोडक्ट आहे याच्यामध्ये जे घटक आहे ते ग्लुकोजामाइन आहे. मित्रांनो, हे तुम्हाला लुब्रिकंट चांगलं करणं, तुमचं कार्टिलेज डेव्हलप करणं, तुमच्या ब्रेक झालेल्या लिगामेंट, बऱ्याचदा तुमच्याकडे अशा केसेस येतात की सर माझं लिगामेंट टेअर झालं, डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन बोलतात की नाही बोलतात? तर अशा वेळेला आर्थो बरोबर हे जर प्रोडक्ट दिलं तर तुम्हाला ऑपरेशनची गरज पडणार नाही. लिगामेंट हे फायबर असतात मित्रांनो. शरीरामध्ये असं कुठलाही फेविकॉल किंवा शरीरामध्ये असे कोणतेही धागे नाही की ज्याला आपण टाके घालू शकतो, ती काही स्किन नाही. ओके, त्यामुळं लिगामेंटचे ऑपरेशन बऱ्याचदा सक्सेस होत नाही कारण ते फायबर्स आहेत. ओके, ती इलास्टिसिटी स्वतःची आहे. तर अशा केसेसमध्ये आपल्याला काय करायचं असतं की हे जे प्रोडक्ट आहे या प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांना रिबिल्ड करायचं असतं, त्यांना स्ट्रेंथनिंग करायचं असतं. बघा तुम्ही, ही लिगामेंट आहे, ही लिगामेंट आहे, ही लिगामेंट आहे. आता याला धागे कसे घालणार, याला टाके कसे घालणार आणि याला पॅच कसा देणार, बरोबर आहे की नाही? बरं, हे अस्थिबंध आहे. आता हे काय होतात, हे तुमच्या हाडाला चिकटलेले आहेत, वर खाली इकडे तिकडे चिकटलेले आहेत, हे असे बघा असे चिकटले. कोणतं फेविकॉल शरीरामध्ये घालायचं त्याला चिटकून टाकायचं करता येतं असं काही नाही. मग त्याला आपल्याला अशा वनस्पती द्याव्या लागतील ज्या वनस्पतीमुळे हे पुन्हा एकदा रिबिल्ड व्हायला मदत. ओके, आता कार्टिलेज जे असतात हे असे फाटलेले असतात, जे असे असायला पाहिजे ते असे फाटून जातात आणि मग अशा वेळेला असे झीज होते आणि असे सांधे जखडतात. मग काय काय लोकांना हल्ली बघा तुम्ही ह्या कोविड नंतर, कोविडच्या आधी तरी लोकांचा लाईफस्टाईल खूप सुंदर होता. आज माझ्या सगळ्या डॉक्टर मित्रांना हे प्रॅक्टिसमध्ये जाणवत असेल, 90% पेशंट आता एव्हीएनचे येतात. हॅलो, एव्हीएनचे पेशंट वाढले आणि तेही म्हाताऱ्या वयात नाही, 60च्या पलीकडचे तुम्हाला 2-5 बघायला मिळतील. सगळेच्या सगळे पेशंट तुम्हाला बघायला मिळतात 25 ते 35.
चिकनगुनिया.
हे लक्षामध्ये. आणि ज्याला सांधेवात किंवा एव्हीएन सारखा त्याच्यात जर त्याला चिकनगुनिया होऊन गेला तो तर बिचारा मेलाच. पण मित्रांनो, चिकनगुनिया असू दे, रुमॅटॉइड आर्थरायटिस असू दे, नाहीतर आर्थरायटिसचा पंजोबा असू दे, माझं सक्सेस ऑर्थो विटामॅक्स आणि जॉईंट केअर जर त्याच्या घरामध्ये पोहोचलं तर त्याला पुनर्जन्म मिळाल्याशिवाय राहणार नाही. इतका जबरदस्त रिझल्ट. तर ही गोळी सुद्धा तुम्हाला सकाळ संध्याकाळ एक एक ज्याला सांधे आणि सांधेदुखीचा आजार आहे अशा लोकांना आपल्याला द्यायचा आहे. ओके, हे बेहतरीन प्रोडक्ट आहे.